हिचा उल्लेख नाही आहे, एवढाच आहे. आता आपण जुन्या रस्त्याने खाली निघालो आहोत. या. ही अंबाबाईची मूर्ती आहे. पुढं तिथून पुढं आलं की इथं राधाकृष्णाची मूर्ती आहे, गाडीची मूर्ती आहे. आणि आता आपण इथून खाली देवदर्शनाला निघालेलो आहे.
आपल्याला इथून आता असं खाली भुयारामध्ये जायचं आहे. ठीक आहे, इथून बसून असं हळूहळू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अशा एका नवीन ठिकाणी जाणार आहोत, श्री क्षेत्र कोळे नरसिंहपूर या ठिकाणी. हे असं एक तीर्थक्षेत्र आहे, श्री नरसिंह प्रभूचं अद्भुत मंदिर आहे या ठिकाणी. तसंच श्री कृष्णामाईचा क्षणभर स्मित करणारा विशाल जलाशय आहे. नयनरम्य प्राकृतिक रचना, आध्यात्मिक वारसा, धार्मिक श्रद्धा, अध्यात्मासह इतिहास या क्षेत्राला लाभलेला आहे. हे क्षेत्र तुम्ही माझ्या पाठीमागच बघताय, किल्ले मच्छिंद्रगड आहे. त्या नरसिंहपूरच्या कुशीतच हा एक गड आहे. हा नंतर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये करणारच आहोत. तर चला आपण आता चलूया अशा आध्यात्मिक वारसा किंवा वारसा लाभलेल्या ठिकाणाला जाऊया आपण आणि त्या ठिकाणी जाणून घेऊया हे 2000 वर्षापूर्वीचं मंदिर आणि त्याचा इतिहास. sangli जिल्ह्यातील islampur या तालुक्याच्या ठिकाणापासून उत्तर सुमारे 13 किलोमीटर अंतरावर नरसिंहपूर वसले आहे. नाथ संप्रदायाचे संस्थापक मच्छिंद्रनाथ यांच्या सिद्धी सामर्थ्याची प्रचिती देणारा प्रसिद्ध मच्छिंद्रगड नरसिंहपूरला कुशीत घेऊन उभा आहे. छत्रपती शिवरायांनी बनवलेला हा शेवटचा गड असा ऐतिहासिक. आपण आलोय मित्रांनो आता श्री क्षेत्र नरसिंहपूर या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघतोय हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे आणि आता चलूया आपण आणि इथली अधिक माहिती जाणून घेऊया. आता आपल्यासोबत आहेत कुलकर्णी काका. नमस्कार.
नमस्कार.
काकांच्याकडं आपण अधिक माहिती या देवस्थानाची जाणून घेऊया. चला काका.
चला. हा नरसिंह देवस्थान, नरसिंहपूर, तालुका walwa, जिल्हा sangli. आपण देवदर्शनासाठी आलेलो आहोत. तर पहिल्या सुरुवातीला प्रवेशद्वारातून सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन पुढे जातोय. हा दिंडी दरवाजा आहे छोटासा प्रवेशद्वार.
देवदर्शनाला जाताना पहिल्यांदा आपण प्रदक्षिणा घालून मग देवदर्शनाला जातोय. तर इथं याच्या खाली देवस्थानची देवाची मूर्ती आहे आणि इथून खाली हे दोन तुळशी वृंदावन आहेत. तर इथून खाली पैसा सुपारी टाकलं म्हणजे देवापाशी जाते.
या ठिकाणावर.
हां, या ठिकाणाहून हे असंच इकडे यायचं, अशी प्रदक्षिणा घालायची वरून.
या ठिकाणी जर पैसा वगैरे टाकलं तर ते देवाच्या गाभाऱ्यातच जात आहे.
देवाच्या जवळ गाभाऱ्यात जाते
आणि ह्याच्याच खाली
मूर्ती. हां, याच्या खाली देव मंदिराचा गाभारा आहे.
मंदिराचा गाभारा आहे. चला, आणि सांगितलं काकाने सांगितल्याप्रमाणे देवदर्शनाला जाताना तर याच्याच खाली मंदिर आहे आणि मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालायला अशी मंदिर जागा नाही, त्यामुळं इथून जर आपण हे दोन तुळशी वृंदावन आहेत, त्या दोन तुळशी वृंदावनालाच प्रदक्षिणा घालायच्या असतात.
किल्ली पडणे तुम्ही.
ठीक आहे. या ठिकाणी आपण पैसा वगैरे काही टाकलं तर सरळ ते देवाच्या पुढं गाभाऱ्यात खाली जाऊन पडतं त्या ठिकाणी. तसंच आपण हे बघत आहोत की त्या काळची हा जुना सभा मंडप आहे मंदिराचा आणि हे मतलब त्या काही लाकडाचं जे जुन्या काळातली संपूर्ण हे लाकडं वगैरे आहेत त्या. इथून स्तंभ बघत आहोत आपण हा लाकडाचाच, याच्यावरती सुंदर असं हे नक्षीकाम केलेलं आढळतंय आपल्याला. हे बघा,
या देवस्थानाला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. आत्ता आपण निघालोय हा जुना रस्ता आहे. जुन्या रस्त्यानं जाताना पहिल्या सुरुवातीला इथं एक शिलालेख आहे. तो शिलालेख तुम्हाला वाचून दाखवतो. हा पूर्वीपासूनच आहे, इथं आहे. हां, त्याच्याबरोबर
हा
लानू तुकदेव, त्याचा पुत्र गोपाळ लास्कर, त्याचा पुत्र लानू गोपाळ. म्हणजे इथून खालचं मंदिर संपूर्ण 3 पिढ्यांनी बांधलेलं आहे असा याचा उल्लेख आहे. बाकी कुठे काही ह्याचा उल्लेख नाही आहे, एवढाच आहे. आता आपण जुन्या रस्त्याने खाली निघालो आहोत. या आता आपण देवदर्शनाला खाली निघालेलो आहे. हा अंबाबाईचा मंडप आहे. तर अंबाबाईच्या मंडपासाठी इथं पहिल्या सुरुवातीला एक पादुका आहे, इथं दर्शन घेऊन पुढे निघालेलो आहोत. इथं गजलक्ष्मी आहे, इकडं ती इकडं ती मध्ये लक्ष्मी गजलक्ष्मी आणि ही अंबाबाईची मूर्ती आहे. पुढं तिथून पुढं आलं की इथं राधाकृष्णाची मूर्ती आहे, गारीची मूर्ती आहे, पूर्वपारिकपासून आहे. त्याच्या पुढं आलं की राधाकृष्ण गरुडाची मूर्ती आहे. नागावर गरुड बसलेला आहे आणि गरुडाच्या खांद्यावर रामसीता आहे. या पुढं इथं विठ्ठलाची मूर्ती आहे. तिथून पुढं आलं की सिद्धेश्वर महाराजांची तपश्चर्येची जागा आहे. या याला अंबाबाईचा मंडप याला असं नामकरण आहे.
अच्छा, या
संपूर्ण मंडपाला अंबाबाईचं मंडप असं नामकरण आहे.
आता आपण एक स्टेप खाली उतरून आलो, बरोबर?
हां.
या गुहेमध्ये, गुहा किंवा गुफा.
हां.
याचं बांधकाम हे पण पूर्वीच्या
हे खूप वर्षापूर्वीच बांधकाम आहे, कुठेही काही झालेलं नाही, आहे तसं आहे सगळं.
त्या ठिकाणी पण नाही.
त्याला किरकोळ जिरलेलं आहे. या पुढं आता
चला चला पुढे चला.
तिकडल्या बरोबर.
देवस्थान सुरक्षित असावं या दृष्टीनं हा हेमाडपंथी देऊळ बांधलेला आहे. तर इथं ही पराशर ऋषींची मूर्ती आहे. इथं नाक आणि तोंड फोडलेलं आहे त्यावेळच्या कालावधीमध्येच. आणि इथून खालचं पॅक केलं की इथूनच ती बाकी मूर्ती फोडण्यासाठी जी आली होती ती इथूनच मागं गेली. आणि आता आपण इथून खाली देवदर्शनाला निघालेलो आहे, बरोबर.
आपल्याला इथून आता असं खाली भुयारामध्ये जायचं आहे. ठीक आहे, इथून बसून असं हळूहळू.
फक्त डोक्याला लागल सगळं दगडी बांधकाम आहे.
ये बाई. ये खाली, खाली खाली वाकून ये. ये. कोळे नरसिंहपूर येथील नरसिंहाच्या मूर्तीवर भगवान विष्णूंच्या विविध अवताराच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. प्रभूच्या डाव्या बाजूला भक्त प्रल्हाद आणि देवी महालक्ष्मीची रूपे दिसतात, तर त्यांच्या उजव्या बाजूला देवी भूदेवी आणि भगवान विष्णूचे वाहन गरुड आहेत. त्याच्या हातावर आणि अंगठ्यावर बाजूबंद सारखे विविध दागिने दिसतात, जे त्याला अधिक सुंदर बनवतात. मूर्तीचे सौंदर्य वर्णन करण्यापलीकडे आहे. भगवान नरसिंहाच्या या रूपाचे दर्शन घेतल्यावर प्रसन्न वाटते. त्याचसोबत भगवान नरसिंहाच्या रूपाभोवती प्रसिद्ध दशावतार यांचे अद्भुत कोरीव काम आहे.
हा, काय म्हणतो तुम्ही? इथं पराशर ऋषींनी तपश्चर्या केलेली की जे प्रल्हादाला पाहायला मिळालं तेच रूप मला मला पाहायचं म्हणून हट्ट केला, म्हणून देवांना परत दर्शन दिलेलं आहे. असं हे जागृत देवस्थान आहे. आणि स्वतः नंतर त्यांनी रूप नदी कृष्णेच्या पात्रात समर्पित केलेले, ते पुन्हा नंतर एका अंध ऋषींना दृष्टांत होऊन त्यांच्या सांगण्याप्रमाणे पाण्यातून वरती काढले. हा असा शालिग्राम विग्रह कुठेही नाहीये जगात. दशावतार वरती प्रत्यक्ष अवतार हिरण्यकशिपू म्हणून त्याचं विदीर्ण केलेलं आहे. आणि इथं प्रल्हाद, लक्ष्मी, भूदेवी, गरुड आणि षोडशभुजा विग्रह आहे. आणि मंदिराचे आहे दहाव्या शतकाच्या बांधकाम केल्याच्या आणि त्यांच्या सनद आहेत.
स्थानिक परंपरेनुसार भगवान नरसिंहदेव पराशर मुनींच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि म्हणून ते 16 हातांच्या अद्भुत रूपात प्रकट झाले. हिरण्यकशिपूचा वध करताना भगवानांनी धारण केलेले तेच तेज तेजस्वी रूप होते. हे अग्निरूप पृथ्वीवर स्थापित करणे कोणालाही शक्य नाही हे पाहून भगवानांनी पराशर मुनींना कृष्णा नदीत विसर्जित करण्याचा आदेश दिला. जड अंतकरणाने ऋषींनी मूर्ती पाण्यात विसर्जित केली. शतकानंतर इसवी सन 178च्या सुमारास अंजना नावाच्या गावात राहणाऱ्या एका ब्राह्मण जोडप्याला एका ऋषींनी आंधळा आणि मुका होण्याचा शाप दिला होता. क्षमा झाल्यावर ऋषींनी त्यांना शापमुक्त होण्यासाठी भगवान नरसिंहाच्या आनंदासाठी तपश्चर्या करण्याचा सल्ला दिला. 12 वर्षाच्या कठोर तपश्चर्यानंतर भगवान त्याच्या स्वप्नात प्रकट झाले आणि त्याला सांगितले की नदीतून बाहेर काढून पृथ्वीवर देवता म्हणून स्थापन करावे, तर पाण्याखालील मूर्तीचे ठिकाण कसे शोधावे? या प्रश्नावर भगवान सांगतात की पाण्याच्या धारेमध्ये सुकलेले गवत टाकावे आणि तिथे त्याला आग लागेल त्या ठिकाणी शोधावे. परमेश्वराने सांगितलेल्या कार्यपद्धतीनुसार नदीत शोध घेत असताना गवताच्या पेंढ्याला आग लागली आणि नदीच्या खोलगट पाण्यामधील परमेश्वराचे 16 हातांचे अद्भुत रूप सापडले व त्यानंतर त्या जागेचे रूपांतर मंदिरात झाले. स्थानिक पातळीवर ज्वाला नरसिंह म्हणून ओळखले जाते. एका पायावर उभे असलेले व 16 हात असलेले भगवान हजारो वर्षापासून त्यांच्या भक्तांचे रक्षण करत आहेत.
एक प्राचीन नरसिंह मंदिर ज्याचा इतिहास थक्क करणारा आहे. येथील मूर्ती ही शालिग्राम शिळेपासून बनवलेली असून जगातील ही सर्वात मोठी शालिग्राम मूर्ती आहे. हे परमेश्वराचे स्वयंभू रूप आहे. परमेश्वराचे रूप अत्यंत प्रभावी आणि डोळ्यांना सुकवणारे आहे. या मूर्तीमध्ये 16 हात असलेले भगवान हिरण्यकश्यपू राक्षसाला घट्ट धरलेले दिसतात. आपण मगाशी भुयारात जसं उतरलो होतो ना, आणि तिथं महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं होतं. आता आपण बाहेरच्या ठिकाणी आहोत आणि बाहेरून आपण महालक्ष्मी मंडपात आणि इथूनच हे बघा आता
चौकोनात आहे, महालक्ष्मी मंडपात आहे. महालक्ष्मी समोर
सरळ महालक्ष्मीचं दर्शन होतं बाहेरूनच आपल्याला, आतील खाली गुफेमधून. चला.
ते ना तिथं मूर्ती सापडल्या बा, मोठं जाकवेल तर kole नरसिंहपूरचे शिव आहे. तिथं पाण्यात डोहात मूर्ती सापडलेली आहे. आणि इथं रामचंद्र महाराज म्हणजे शाहू महाराजांचे राजगुरू, त्यांच्या मुलाची समाधीत आहे. त्यांची समाधी कोल्हापूरला आहे. तर महादेवाचं मंदिर आहे. तिथं गरुड गेट आहे, वर गरुडाची मूर्ती आहे. 2005ला आणि 6ला पूर्ण walwa तालुका पाण्याखाली होता, 19ला. पण ह्या मंदिरात ना या नंदीला पाणी लावून आत महादेव बुडल्यानंतर आपोआप पाणी उतरायचं. तर बेटावरचा ramling बेट बुडलं होतं त्यावेळेस.
हा, ते जाऊन आलो.
राम जाऊन आला का बेटावर? ते सुद्धा अशीच कथा आहे की ज्यावेळेस राम वनवासात होता.
मंदिराबद्दल बराच इतिहास आपण जाणून घेतलेला आहे आणि इथे कुलकर्णी काका व अजून एक काका होते, त्यांनी बऱ्यापैकी इतिहास आपल्याला सांगितलेला आहे. मंदिराला दोन असे रस्ते आहेत किंवा प्रवेशद्वार आहेत. एक तर जुना प्रवेशद्वार ज्याने आपण गेलो होतो त्या गुफेमधून आत जायचं आणि एक दुसरा प्रवेशद्वार. चला ठीक आहे, अशाच नवीन नवीन ऐतिहासिक ठिकाणाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.